नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आपण मागे एक सिरीज चालू केली होती, ती सिरीजमध्ये थांबली होती थोडा वेळ, कारण का तर आपले नवीन वेळ म्हणजे अपडेट्स घेऊन येण्याची गरज होती आणि त्यामुळे त्याला थांबवलं होतं आणि या अपडेट्स घेऊन येत होतो. म्हणजे RRBचा असेल किंवा पोस्टातलं असेल किंवा ई रिक्षाचा असेल तर याकडे आपण लक्ष दिलं होतं, तिकडे थोडं लक्ष आपलं कमी झालं होतं. तर आपली सिरीज कोणती होती, ती सिरीज होती जे आता 2024ला इलेक्शन झाल्या, म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या जे काही विधानसभेचे इलेक्शन झाल्या त्यानंतर मंत्रिमंडळ विस्तार झाला आणि मंत्रिमंडळात ज्या कोणाला खाते मिळाली मध्ये कोणतं खातं काय काम करतं आणि कोणतं खात्याने काय देतात दिव्यांगांना आणि काय दिलं पाहिजे या बाबतीत आपण चर्चा करणार होतो. तर त्याच विषयाचा आजचा हा व्हिडिओ. मग आजचा विषय आहे तो कोणत्या खात्याबद्दल, तर कोण खातं आहे ते आपलं महसूल खातं. तर हे महसूल खातं, महसूल खात्याबद्दल बोलायचं आहे. महसूल खातं काय काम करतं किंवा महसूल खातं दिव्यांगांसाठी काय करू शकतं आणि काय केलं पाहिजे या बाबतीत चर्चा करणार आहोत. त्याच्यापूर्वी मी सांगेन की महसूल खातं कोणाकडे आहे. महसूल खातं आहे चंद्रशेखरजी बावनकुळे. चंद्रशेखरजी बावनकुळे कोण तर तुम्ही म्हणाल, तर चंद्रशेखरजी बावनकुळे हे भाजपचे, म्हणजे आता महसूल मंत्री जरी असले तरी याच्या आधी 5 वर्ष आधी याच्या ते भाजपचे प्रदेशाध्यक्ष होते. प्रदेशाध्यक्ष म्हणजे भाजप महाराष्ट्राचे अध्यक्ष होते ते. तर ते त्यांनी तो चांगल्या प्रकारे निभावला आणि त्यांची सत्ता परत म्हणजे त्यांचे आमदार जास्तीत जास्त कसे निवडून येतील यासाठी प्रयत्न बावनकुळेजींचा राहिला होता. मग त्याच्यानंतर त्यांना आता त्याचंच एक पोचपावती म्हणून त्यांना आता हे महसूल खातं देण्यात आलेलं आहे. मग त्याच्यामुळे महसूल खातं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं खातं मानलं जातं एक. तर या महसूल खात्यातून दिव्यांगांना काय मिळू शकतं किंवा दिव्यांगांना काय मिळालं पाहिजे या बाबतीत आपण आता चर्चा करणार आहोत. महसूल खातं काय हे कळालं नसेल तर सोप्या भाषेत सांगतो तुम्हाला. जमिनीबद्दलच्या ज्या काही गोष्टी येतात तर ते या महसूल खात्यातून होतात. मग ते तुमचं जमिनीवरचं म्हणजे आपलं saatbaara 8च असू दे किंवा मग जमीन नावावर करून घेणं, कमी करणं, नाव कमी करणं असू दे किंवा सरकारी हद्दीतल्या जागा असतील त्याचं जे काही योजना लावणं असेल किंवा त्याच्या संदर्भात जमिनी संदर्भात ज्या काही योजनांना असेल किंवा नवीन नवीन सुविधा देणं असेल जमिनीसाठीच्या, तर त्या संदर्भात कामं ही महसूल खात्यातून केली जातात. तर तुम्हाला थोडक्यात म्हणजे आपल्या भाषेत समजलं असेल की जमीन आणि जमिनीशी निगडीत येणारे घटक म्हणजे जमिनीशी निगडीत येणारे घटक हे आपल्या ह्याच्यातून काम होतात, महसूल खात्यातून काम केलं जातं. मग यातून आपल्याला काय मिळू शकतं, आता तुम्हाला विचार आला असेल की आपल्याला काय मिळू शकतं, तर तुम्हाला काय वाटतं हे सांगा कमेंट बॉक्समध्ये मला की आपल्याला महसूल खात्यातून काय मिळालं पाहिजे हे तुम्ही सांगा. मी माझे विचार तर सांगतोयच, पण तुमचे विचार पण काय आहेत किंवा तुम्हाला काय गरज वाटते, तुम्हाला काय मिळालं असं हवं हे वाटतंय ते सांगू शकता तुम्ही. कारण बाकीचे जसे सांगतात किंवा बाकीचे जसे मागून घेतात, मग ते समाज समाज असू दे किंवा घटक घटक असू देत, म्हणजे लाडक्या बहिणींनी लाडक्या स्वतःसाठी पेन्शन जशी मागून घेतली किंवा जसा मराठा समाज आपल्यासाठी आरक्षण मागतोय, म्हणजे स्वतःसाठी आरक्षण मागतोय, ओबीसी समाज स्वतःचं आरक्षण टिकावं म्हणून लढतोय, तसं दिव्यांगांना महसूल खात्यातून काय मिळालं पाहिजे किंवा दिव्यांगांना काय मिळालं पाहिजे याच्याबद्दलही तुमचे काय विचार असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता आपण बघूया माझ्या मते काय मिळालं पाहिजे. चंद्रशेखरजी बावनकुळेजी यांनी दिव्यांगांना काय दिलं पाहिजे, त्यांना देता येतात त्या गोष्टी दिल्या पाहिजेत. आम्ही काय जास्तीचं मागत नाही किंवा त्यांच्या अधिकारात आहेत त्या गोष्टी आम्हाला मिळाल्या पाहिजेत, हेच फक्त आहे आणि ते आमच्या हक्काचं आहे, ते मागतोय आम्ही. फक्त फक्त आमचं टक्केवारी वाढवून मिळाली पाहिजे. म्हणजे जी टक्केवारी आहे आम्हाला फक्त 4% दिलं जातं, कुठल्याही विभागात गेलं तर 4%च्या आतच आम्हाला दिलं जातं जे काय आमच्या हिस्सेचं आहे, तर ते किमान 5% तरी असलं पाहिजे, हे माझं मत आहे सरळ सरळ. परत दुसरी गोष्ट म्हणजे ग्रामपंचायतीच्या एरियात गायरान भरपूर साऱ्या जमिनी गायरानाखाली सोडलेल्या आहेत, म्हणजे गायरानासाठी सोडलेल्या आहेत. जे पूर्वी काळी भरपूर गावामध्ये गायी म्हैशी असायच्या किंवा पाळीव जनावर असायचे, तर त्या पाळीव जनावरांसाठी चरण्यासाठीचा तो एक भाग सोडलेला असायचा, किंवा मग चौकात असेल, चौकात पण असेल किंवा बाकीच्या ग्रामपंचायतीच्या हद्दीत असेल, बाकीच्या ठिकाणी असेल, असे भरपूर सारे जागा ही नापिकाखाली आहे किंवा उपयोगात न येणारी जागा आहे असे आहेत, म्हणजे उपयोगात आणलेले गेलेले नाहीत आजवर. तर त्या जागांसाठी दिव्यांगांना प्रावधान दिलं पाहिजे किंवा प्राधान्य दिलं पाहिजे. जसं आता एखादं गायरान असेल तर ती गायरान पडाक असेल आता, कारण आता भरपूर साऱ्या गावांमध्ये म्हणजे गाव असू देत किंवा शहर असू देत, या गावांमध्ये शहरांमध्ये ही जनावरं, पाळीव जनावरं कमी झालेली आहेत आणि चरण्याला सोडण्याची पद्धत ही आता जवळपास 90% बंद झालेली आहे. म्हणजे काही गावांमध्ये सोडले जातात, पण काही भरपूर साऱ्या गावांमध्ये जनावरं चरायला जाणं आता दिसत नाहीत, नजरेत सुद्धा पडत नाहीत. मग त्याच्यामुळे ती जागा आता तिथं <clears throat> जंगल वाढतंय किंवा ती जागा उपयोगात येत नाही आहे. आणि आपली वाढती लोकसंख्या याचा जर विचार केला तर ती जागेची गरज आहे आता खरं तर सगळ्यांनाच गरज आहे, तशीच दिव्यांगांनाही गरज आहे. मग माझं एक मत होतं की जे गाव लेवलला दिव्यांग राहतात किंवा जे शहरी दिव्यांग राहतात, कुठलेही दिव्यांग असू देत, मी काय कुणाची कुठल्या दिव्यांगाशी कुठल्या दिव्यांगाची तुलना करत नाही आहे, पण जे दिव्यांग राहतात त्यांना जर शेती करायची इच्छा असेल किंवा त्यांना जर काहीतरी करायची इच्छा असेल आणि ते जमिनीशी निगडीत जर प्रकल्प असतील त्यांचे, मग मत्स्यपालन असू शकतं किंवा शेळीपालन असू शकतं किंवा शेती करणं असेल, भाजीपाला पिकवणं असेल किंवा असंख्य साऱ्या अजून भरपूर साऱ्या गोष्टी हे शेतीशी निगडीत करू शकतो किंवा आपण त्या जमिनीवरती जाऊन तिथं करू शकतो, प्रकल्प राबवू शकतो. तर अशा प्रकल्प राबवण्यासाठी बावनकुळेजींनी प्रावधान दिलं पाहिजे, प्राधान्य दिलं पाहिजे दिव्यांगांना, की दिव्यांगांनाही आरक्षण तिथं दिलं पाहिजे किंवा त्यांना पिकीखाली जागा असणाऱ्या ग्रामपंचायतींना सांगून किंवा नगरपालिकेला सांगून किंवा नगरपंचायतींना सांगून जर एखाद्याची गरज असेल किंवा एखाद्याची जर मागणी असेल आणि तो जर मागणी करत असेल तर त्याला कमी पैशामध्ये किंवा कमी भाडेतत्वावर किंवा कमी फाळा भरून ती दिव्यांगाला जागा अलॉट केली पाहिजे. 1-2 एकर, 2.5 एकर असे हेक्टर, किमान 1 हेक्टर तरी दिव्यांगाला जागा दिली पाहिजे. तुम्ही भले त्याच्याकडून फाळा घ्या किंवा भले त्याच्याकडून घरपट्टी, जमीनपट्टी घ्या किंवा त्याच्याकडून वर्षाला आपण भाडे म्हणतो तर ते भाडेसुद्धा घेतलं तरी सुद्धा चालू शकतं. पण ती जमीन जर पिकाखाली येत असेल किंवा ती जमीन जर उपयोगात येत असेल तर किती फायद्याची गोष्ट होऊ शकते. आणि एका ती फक्त जमीनच म्हणजे उपयोगात येणार नाही, तर त्याच्यासोबत एका दिव्यांगाचं घर चालू होणार आहे, एका दिव्यांगाला हाताला काम मिळणार आहे. एका दिव्यांगाला हाताला काम मिळाले की तो अनेक 4 दिव्यांगांना हाताला काम देऊ शकतो किंवा तो अनेक 4 दिव्यांगांची घरं चालवू शकतो. यासाठी ती जमिनी जर दिव्यांगाला दिली, दिव्यांगाला अलॉट केली किंवा दिव्यांगाला जसं तुम्ही बाकीच्या समाजाला जमीन घेण्यासाठी पैसे देता, पण जमीन विकत सुद्धा द्यायला अडचण नाही आहे. पण मी तुम्हाला डायरेक्टच विनंती करू शकत नाही की आम्हाला डायरेक्ट जमीन खरेदी करायला द्या म्हणून, कारण त्याच्यात खूप सारा घोळ होऊ शकतो. म्हणून मी सांगतोय की भाडे तत्वावरती देऊ शकता तुम्ही किंवा फाळे तत्वावरती देऊ शकता किंवा एक 5 वर्षासाठी बॉन्ड करून किंवा एक वर्षाचा बॉन्ड असू दे, 2 वर्षाचा असू दे किंवा 10 वर्षाचा बॉन्ड करून सुद्धा देऊ शकता जमीन दिव्यांगाला कसायला. दिव्यांग कसून त्यातून त्याची इन्कम करू शकतो आणि दिव्यांग त्याचं जे काही दैनंदिन गरजा आहेत त्याच्या किंवा पैशाची जी काही गरज आहे किंवा तो बेरोजगार आता तर तो रोजगारी बनू शकतो, तो स्वतःचा बिझनेस सुरू करू शकतो तिथं. तर यासाठी दिल्या पाहिजेत. जसं तुम्ही बाकीच्या समाजांना विकत घेण्यासाठी देताय तसं ही दिलं पाहिजेच, मी नाही म्हणत नाही. म्हणजे आदिवासी समाज असेल किंवा तुमचा SC NT OBC समाज असेल, यांना तुम्ही जर बागायत असेल तर काहीतरी 1 एकर घ्यायला सरकार पैसे देतं किंवा सबसिडी देतं, किंवा जर माळ भाग असेल किंवा जिरायती भाग असेल तर त्याला 5 एकर घेण्यासाठी पैसे देता किंवा सबसिडी देता. तसं जर दिव्यांगांनाही 1-2 एकर घेण्यासाठी बागायत आणि जिरायत जर असेल तर 8, 6-7 एकर जर घेण्यासाठी जर दिलं त्याला प्राधान्य किंवा सबसिडी दिली, त्याला जर एक 60-70% सबसिडी दिली तर दिव्यांग ही स्वतःची जागा खरेदी करू शकतो. कारण असे भरपूर सारे दिव्यांग आहेत आपल्या राज्यामध्ये ज्याच्या नावावरती अजून एक गुंठाही जमीन नाही आहे, पण जो कसत नाही, जो पिकवत नाही, असे कित्येक आमदार आहेत, कित्येक खासदार आहेत, असे कित्येक जिल्हा परिषद सदस्य आहेत, कित्येक जिल्हा पंचायत समिती सदस्य आहेत, कित्येक सरपंच आहेत, कित्येक ग्रामपंचायत सदस्य आहेत ज्यांच्या नावावरती ते पिकवत नाहीत जमिनी, पण त्यांच्या नावावरती कित्येक एकर जमिनी आहेत. म्हणजे 50-50, 60-60, 100-100, 200-200 एकर जमिनी आहेत त्यांच्या. हे फक्त राजकारणी झाले, पण बिझनेसमॅन्सच्या सुद्धा नावावरती कित्येक एकर जमिनी आहेत आणि त्या नापिकी खाली आहेत, पडीक जमिनी आहेत. मग ते जर तिथं काही पिकवत नसतील, फक्त त्यांच्या सातबाऱ्यावरती नावं चढत असतील त्यांचे, तर इथं एक दिव्यांग कष्ट करू इच्छितो, दिव्यांग कष्ट करून स्वतःचं घर चालवू इच्छितो, दिव्यांगाला कोणाकडून भीक मागायची नाही आहे किंवा भीक मागायची नाही आहे, भीक मागायची इच्छाही त्याची नाही आहे, पण त्याला कमवायचं आहे, त्याला काहीतरी करायचं आहे, त्याच्या हाताला काम हवं आहे. मग त्याच्या हाताला काम हे महसूल विभागही देऊ शकतं आणि महसूल विभाग देऊन त्याला सुखी करू शकतं किंवा त्याला त्याचं जे काही जीवन बिघडत चाललेलं आहे तर ते बिघडण्यापासून वाचवू शकतं.
तर हे जमिनीचं झालं, म्हणजे जे जास्ती प्रमाणात गायरान वगैरे जमिनी आहेत त्याच्याबद्दल झालं. पण आता ग्रामपंचायतीच्या हद्दीत जे चौकात असतात, म्हणजे ग्रामपंचायतीच्या हद्दीत म्हणा किंवा चौकात असतील किंवा मेन रोडला जमिनी भरपूर साऱ्या प्लॉट्स असतात त्यांचे ग्रामपंचायतीचे, तर तिथं सुद्धा जर गाळा बांधण्यासाठी किंवा एक 200 स्क्वेअर फूट किंवा एक 500 स्क्वेअर फूट जर जमीन त्याला तिथं दिली तर एखादं छोटंसं तो दुकान टाकू शकतो, एखादं छोटंसं कोल्ड्रिंक्सचं दुकान टाकू शकतो किंवा एखादं चप्पलचं दुकान टाकू शकतो, किराणा स्टोअर टाकू शकतो किंवा बेकरी टाकू शकतो किंवा अन्य कोणतंही हॉटेल छोटंसं टाकू शकतो, काहीही करू शकतो तो. खाण्याचा असू दे किंवा जीवनावश्यक ज्या काही गोष्टी आहेत तर त्या तिथं तो सुरू करून त्याचं जीवनचरित्र चालवू शकतो. जर त्याला तिथं ते बाकीच्या जसं समाजाला जागा दिली जाते तसंच दिव्यांगालाही जर दिली गेली तर खूप चांगलं होऊ शकतं. कारण दिव्यांग त्याचं समाज सर्टिफिकेट किंवा त्याचं कास्ट सर्टिफिकेट जर घेऊन ग्रामपंचायतीला जातो किंवा तालुक्याला जातो किंवा कलेक्टर ऑफिसला जर जातो तर त्याला ते दिव्यांग म्हणून त्याला नाकारलं जातं किंवा त्याला ते दिलं जात नाही. तर त्याच्यामध्ये सुद्धा काहीतरी कायद्यात बदल आला पाहिजे किंवा त्या नियमात बदल झाला पाहिजे. आणि दिव्यांगाला एक 200 स्क्वेअर फूट त्यांनी जर त्या मागल त्याला दिलं पाहिजे, जर कारण एखाद्यालाच दिलं जातं आणि बाकीचे दिव्यांग एका गावामध्ये किमान एक 25 एक दिव्यांग तरी असतातच, पण त्यातले एक 5-10 दिव्यांग तरी 5-10 दिव्यांगांना जॉब करायची इच्छा नसते किंवा जॉब मिळत नसतो त्यांना, पण त्यांना बिझनेस करायची आयडिया असते किंवा बिझनेस करू इच्छित असतात ते, किंवा त्यांच्याकडे काहीतरी कला असतात, कलागुणांना वाव द्यायचा असतो त्यांना. म्हणजे चप्पलपासून आपण विचार करू शकतो, चप्पल किंवा लाकडापासून वस्तू तयार होतात त्या, किंवा बाकीच्या ज्या चटई असेल किंवा बाकी अन्य साऱ्या गोष्टी, कापड असेल, कापडापासून सुद्धा भरपूर सारे दिव्यांग शिलाई करून भरपूर साऱ्या गोष्टी तयार करू शकतात. महिला वर्ग असेल किंवा चटणी कांडप, महिला वर्गाला जर चटणी कांडप किंवा दळण जे गिरणी टाकू शकतात तिथं, किंवा अशा भरपूर साऱ्या गोष्टी तिथं करू शकतात. तर त्याला जर जागा मिळाली, कारण दिव्यांगाला बिझनेस करायचं तर भरपूर सारे त्याच्या डोक्यात प्लॅन्स असतात, पण त्याला जागा कमी पडते, त्याला जागा मिळत नाही. त्याला जर जागा तो भाडेतत्वावरती घ्यायला गेला तर आता वाढणारी महागाई आणि जे गाळांची किंवा जागेची कमतरता याच्यामुळे काय होतं की त्याला जास्तीत जास्त भाडं लावलं जातं, कारण तो एक दिव्यांग असतो आणि तो दिव्यांग असतो म्हणून त्याला एखाद्या कोपऱ्यात यायचं आणि पिळवणूक करण्याचा प्रकार हा समाजाकडून केला जातो. त्याच्यामुळे याच्यावरतीही मार्ग बावनकुळेजी काढू शकतात. आणि जसं जमिनीसाठी म्हटलं मी, गायरान वगैरे ते पडीक जमिनी आता नापिकीखाली आहेत, तशा त्या पिकाखाली आणू शकतो किंवा त्या उपयोगात आणू शकतो. तशाच ह्याही जमिनी म्हणजे मेन रोडला पण भरपूर साऱ्या ग्रामपंचायतीच्या हद्दीतल्या किंवा गव्हर्नमेंटच्या नावावर असलेल्या, गव्हर्नमेंटच्या त्याच्यावरती कोणीही कुणाचाही saatbaara नसलेल्या जमिनी अशा भरपूर साऱ्या पडून आहेत ज्या उपयोगात नाही आहेत. तशा जागां जर एखादा दिव्यांग मागत असेल, एखादी जागा तशी दिव्यांग जर मागत असेल तर त्याला खरेदी करून द्यावं किंवा त्याला सबसिडी देऊन त्याला तिथं ते भाडेतत्वावरती म्हणा किंवा अन्य कोणत्याही पर्यायाने तुम्ही जर तिथं त्याला उपलब्ध करून देत असाल तर खूप चांगलं होऊ शकतं. त्याला बिझनेस करायला किंवा त्याला त्याच्या गरजा भागवण्यासाठी त्याला ते उपयुक्त ठरू शकतं, एवढंच मी सांगू शकतो. आणि तुम्हाला काय वाटतं, माझ्या दिव्यांग मित्रांनाही मैत्रिणींनाही विनंती आहे की महसूल विभागाकडून आपल्यालाही म्हणजे तुम्हाला काय वाटतं की आपल्याला काय मिळालं पाहिजे किंवा अजून काय देऊ शकतं सरकार. परत जॉबमध्ये सुद्धा देऊ शकतं, पण जॉबचा वेगळा विषय येतो. पण हे जर झालं, हे महसूल खात्यातून जे नावावरती करून देणं असेल किंवा भाडेतत्वावरती देणं याच्या संदर्भात मी बोलतोय. तर तुम्हाला काय आयडिया नवीन असतील तर त्या नवीन तुमच्या आयडियाज नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण येणाऱ्या पुढच्या व्हिडिओजमध्ये ते विषय घेण्याचा प्रयत्न नक्की करूया. परत नोकरीमध्ये सुद्धा महसूल खात्यांमध्ये सुद्धा भरपूर सारे जॉब अलर्ट्स होतात किंवा जॉब अपॉर्च्युनिटी असते, मग त्यात पण दिव्यांगांना टक्केवारी वाढवून किमान 5% दिव्यांगांना केलं पाहिजे. कारण दिव्यांग ही महसूल विभागात जॉब आरामशीर करू शकतो, कारण ऑफिस वर्क करणे किंवा बाहेर फील्ड वर्क करण्यासाठी सुद्धा दिव्यांग मागे पुढे बघत नाही किंवा दिव्यांगाला कोणतीही गोष्ट अशक्य नाही. भले त्याच्याकडे एखादा हात नाही, भले त्याच्याकडे एखादा पाय नाही, भले त्याला थोडं दिसत नसेल किंवा त्याला दिसतच नसेल, पण त्याला ज्या गोष्टी जमतात तर त्या जमतातच आणि त्यानं जर ठरवलं तर त्या गोष्टी तो दिव्यांग करून दाखवू शकतो. ही खात्री माझ्यासारख्या दिव्यांगाला असणं खूप वावगं नाही आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चंद्रशेखरजी बावनकुळेपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल ही आशा ठेवतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.